भीमराजा रे मया भीमा, भीमराजा रे मया भीमा.
पूर्वीच्या राजकारणामधला जात धर्म हा जो आहे तो आता तेवढा रिलेव्हन्स राहत नाही आहे. त्याच्यामध्ये नवीन पिढी त्याच्यातून बाहेर पडायला मागते, डेव्हलपमेंटचा मुद्दा घेऊन ते असताना बाहेर पडायला मागतात आहेत. एक शिस्तीचं जगणं असं ज्याला आपण म्हणतो ती असताना अभिप्रेत त्यांना आहे. आमचा सगळ्या ह्या डाव्या डाव्या चळवळीशी, पुरोगामी चळवळीशी संवाद जो आम्ही साधतो आहे त्याचं कुठेतरी आम्हाला कोडिफाय करता येते का त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, त्या दृष्टीने आमची असणारी चर्चा आणि सगळी संकल्पना त्या ठिकाणी चालली आहे.
सर काय?
भवतु संपदा शासनं लोकच्च देवारक्षन्तु संपदा सद्यो सहेतो मुनिवरवचनं स्वकुमग्गा सुमग्गं माता पितु पठाण पुत्रदारस्य संघ अनाधम्म साकच्छा एतं मंगलमुत्तमं तपं अपकिच्चो सलौकन्ति संतेन्द्रियो निदुकच्च अपगव्वो कलेषु.
सकल दस दिसे केस लोमादि धातु अंते.
आजचा हा mahaparinirvan दिवस विशेष आणि आगळा वेगळा आहे. अनेक वर्षांचं आपलं स्वप्न, आंबेडकरी जनतेचं आणि महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेचं स्वप्न की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक भव्य स्मारक ज्या ठिकाणी त्यांचा अंत्यसंस्कार झाला त्याच ठिकाणी व्हावा, हे स्वप्न आज साकार झालेलं आहे.
आजचा हा mahaparinirvan दिवस विशेष आणि आगळा वेगळा आहे. अनेक वर्षांचं आपलं स्वप्न, आंबेडकरी जनतेचं आणि महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेचं स्वप्न की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक भव्य स्मारक ज्या ठिकाणी त्यांचा अंत्यसंस्कार झाला त्याच ठिकाणी व्हावा, हे स्वप्न आज साकार झालेलं आहे.
खूप दिवसाचं आपलं सगळ्यांचं स्वप्न होतं, ते स्वप्न त्या ठिकाणी साकार होतं. indu millची 12.5 एकर जागा त्या ठिकाणी मिळते. संपूर्ण राज्य सरकारच्या खर्चानी त्या ठिकाणी हे सगळं स्मारक होणार आहे. उद्याच्या काळामध्ये हे स्मारक होत असताना कुठलीही व्यक्ती जगातनं आपल्या mumbai मध्ये आल्यानंतर mumbai मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जात असताना ह्या स्मारकाला पण आपण भेट दिली पाहिजे, असं भव्य आणि दिव्य स्मारक हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं करण्याचा आमचा सगळ्यांचा त्या ठिकाणी मानस आहे.
भीमराजा रे मया भीमा, भीमराजा रे मया भीमा.